शेतजमिनी आणि घरांच्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयात केल्या जातात. या कार्यालयांमध्ये पैसे घेतल्याशिवाय कामच होत नाही असा अनुभव कायम सामान्य जनतेला येतो. यावर महसूल मंत्री आणि भाजप नेते chandrashekhar bawankule यांनी थेट Nagpur च्या दुय्यम निबंधक कार्यालयात अचानक धाड टाकत झाडाझडती घेतली. यावेळी रजिस्ट्री नोंदणीमध्ये अनेक अनियमितता आढळली असून एका ड्रॉवरला कुलूप लावण्यात आले. हे ड्रॉवर उघडले असता त्यात पैसे आढळून आले. थेट महसूल मंत्र्यांनीच निबंधक कार्यालयात धाड टाकल्याने संपूर्ण प्रशासनावर धाक निर्माण झाला आहे. राज्यभरात महसूल विभागात शेतकरी आणि सर्वसामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो अशी नेहमीच ओरड असते. अगदी ग्रामपंचायत, तलाठी ते तहसीलदार अशा अधिकाऱ्यांकडून असा त्रास दिला जातो. शेतकरी आणि नागरिकांकडून कधी पैशांची मागणी केली जाते तर कधी किरकोळ कामासाठीही अनेक हेलपाटे लावले जातात. त्यातच खरेदी विक्री कार्यालयातही नागरिकांकडून अतिरिक्त पैशांची मागणी केली जात असल्याच्या अनेकदा तक्रारी येतात. काही दिवसांपूर्वी Nagpur जिल्ह्यातील सावनेर येथील दुय्यम निबंधकाच्या अनेक तक्रारी आल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी कार्यालयास अचानक भेट दिली आणि अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली होती. यापुढे तक्रारी आल्यास काही गैरव्यवहार झाल्याचे आढळल्यास कारवाई करण्याचा इशारा बावनकुळे यांनी दिला होता. बावनकुळेंच्या अचानक भेटीमुळे सावनेर प्रशासनाची मात्र धावपळ झाल्याचे दिसून आले होते. Nagpur च्या दुय्यम निबंधक कार्यालयात महसूल मंत्री बावनकुळे यांनी अचानक भेट दिली. बावनकुळे यांनी यावेळी लोकांच्या तक्रारींबाबत असलेल्या फाईल्सची तपासणी केली. महसूल मंत्री कार्यालयात अचानक पोहोचल्याने प्रशासनात खळबळ उडाल्याचे दिसून आले. कामात गैरप्रकार आढळल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिला. यापूर्वीही Nagpur आतील दोन दुय्यम निबंधक कार्यालयात शेकडो कोटींचा गैरव्यवहार झाल्याचे उघड झाले होते.
Nagpur मध्ये मला तक्रारी होत्या की मोठ्या प्रमाणावर काही चुकीच्या रजिस्ट्र्या होतात आहे, काही ठिकाणी त्या ठिकाणी चुकीचे दस्त लावतायत, अशा तक्रारी माझ्याकडे प्राप्त होत्या. आज मी या कार्यालयात आलो आहे तर इथेही थोड्या अनियमितता दिसत आहे. आता आम्ही पूर्ण तपासतो आहे, पण ड्रावर उघडायला सांगितलं, ड्रावर लॉक होतं, तिथे पैसे आढळले आहेत.
खरं तर पैशाचा व्यवहार होतो कसं?
खोटे आहे की कशाने पैसे कसे आहेत?
आता मला
सहाय्यक दुय्यम निबंधकांच्या तक्रारी आहे की पैसे घेतल्याशिवाय रजिस्ट्री लागत नाही आणि त्या अर्जीनुसारच्या माध्यमातून पैसे घेतले जातात प्रत्येक रजिस्ट्रीच्या मागे.
पैसे घेऊन काम केलं जातं.
आता मला हे दिसत आहे पैसे घेतलेले आहे आणि पैसे इथे आहेत.
व्यवहार ऑनलाईन होत असताना इथे पैसे कसे काय?
पैसे हा पैसे कसे का?
मला ह्या तक्रारी होत्या म्हणूनच मी या ठिकाणी आलो आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाच पाच हजार आठ आठ हजार रुपये एका रजिस्ट्रीकडनं हे घेण्यात येतात आहे, म्हणूनच मी या ठिकाणी आलो आहे. तरासे जे आमचे जे डी आर आहे ते माझ्यासोबत आहे आणि एक एक गोष्ट आम्ही तपासतो आहे. अर्ध्या तासामध्ये संपूर्ण आम्ही हे चेक करू. मागच्या वेळी एक तक्रार अशी होती की इन्कम टॅक्सला रजिस्ट्री कळवल्या नाही, म्हणजे जे तीस लाखाच्या वरचे व्यवहार इन्कम टॅक्सला कळवावे लागतात त्यासुद्धा कळवले गेले नाही, त्यामुळे एक मोठी अनियमितता Nagpur मध्ये झाली होती. आज मला हे कळलं आहे की मोठ्या प्रमाणावर पैशाचे व्यवहार चालू आहेत, आठ हजार दहा हजार रुपये एका रजिस्टर माग घेतात आहे.
त्याचा तपास पोलीस करतील आणि पोलिसांना मी इथं बोलवणार आहे आणि चेक करणार आहे की हे पैसे कुठले आहेत.
तुम्ही सावनेरलाही रेड मारली होती, तेव्हा देखील अशा प्रकारे प्रकार पुढे आले. सातत्याने सुरू आहे. या संदर्भात काही उपाययोजना आणि नवीन धोरण लावणार आहे का?
आम्ही सर्व ऑनलाईन केलं आहे, पण ऑनलाईन केल्यावर इथे काही एजंट आहेत. एजंटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हा पैसा घेण्यात येतो, त्याचा मला माहिती मिळाली होती, म्हणूनच मी आज ऑफिसमध्ये आलो आहे आणि मी आता पोलिसांना बोलणार आहे. या पैशाबद्दल पोलीस चेक करतील आणि पोलीस याचा निर्णय करतील.
कडक कारवाईमुळे महाराष्ट्रातले सहाय्यक दुय्यम निबंधक आहे त्यांना वचक बसेल त्यांच्यावर असं वाटतंय का? कारण की या सरप्राईजिंग कारवाई आहे.
ते वचक बसण्यापेक्षा सुधारलं पाहिजे. जर आमचं सरकार पारदर्शी, गतिमान आणि लोकाभिमुख सरकार म्हणून आम्ही काम करतो, तेव्हा मात्र अशी अपेक्षा कुठल्याही सब रजिस्ट्रारकडनं नाही आहे, जे डी आरकडनं नाही, आमच्या डेवा डेप्युटी डेप्युटी I जी आरकडनं नाही आहे. त्यामुळं आम्ही याच्यावर कडक कारवाई करू आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कुठेही मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो महाराष्ट्राच्या जनतेला की रजिस्टर कार्यालयात जाताना एकही पैसा द्यायची गरज नाही आहे, ऑनलाईन आहे, कोणी कुठं देऊ नये. आता तर आपण वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन केलं आहे, कुठल्याही सब रजिस्टर ऑफिसमधून कुठलंही रजिस्ट्रेशन होऊ शकतं, जिल्ह्यातली कुठलीही रजिस्ट्री कुठल्या रजिस्टर ऑफिसमध्ये होतं. त्यामुळे या पद्धतीचे जे व्यवहार करणारे लोक आहेत यांना कडक कारवाई झाली पाहिजे. मी पोलिसांना आता बोलवतो आहे, त्यांना ह्या पैशाची तपास करायला लावतो आहे आणि जे काही त्यात आढळलं त्या ठिकाणी आपल्याला मी ब्रीफ करणार आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो, मी जर रजिस्ट्रारनी पैसे मागितले त्यांनी थेट माझ्या व्हॉट्सअपवर नाईन झिरो फोर नाईन चाळीस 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 या नंबरवर जर मला कळवलं तर आम्ही कडक कारवाई करू.